जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र आज तुमच्यासमोर एक आई आणि वडिलांसाठी गाणं सादर करतोय, तर लक्ष द्या. कधी कुठे अन कुणी तरी भार कुणाचा वाहतो या धरणीवरी, वडिलांची साथ जणू मज पाठबळ या दुनियादारीसाठी. अखेरचा हा दंडवत बाबा घ्या तुम्ही स्वीकारून, द्या मज फक्त आशीर्वादासाठी हात तुमचा मस्तकी उचलून. तुमच्या पितृछायेत नाही नवती झळ या स्वार्थी उन्हाची होरपळ, या परतुनी या बाबा सवे तुमच्या करावयाच्या मजगूज गोष्टी. कुणास सांगू आज मनातले करुनी मनमोकळे, स्वार्थी हेच जग सारे. भूलथापांच्या यांच्यावरती भुलले सगळे, खरेपणाचा कळस हो तुम्ही हो बाबा, सुखासाठी आमच्या भोगले कष्ट किती. नाही नोंद ठेवली कुणी याची, न हिशोब कुणी ठेवला तुमच्या प्रेमात, नाही निभवली आम्ही नीती अन नाती. जाताना सोडूनी जग तुम्ही हे विचारती, ठेवली किती प्रॉपर्टी अन ठरवती तुमची किंमत यावरुनी किती. पैशामध्ये प्रॉपर्टीमध्ये बाबा जणू दिसतो एक प्रतिबिंब जणू. प्रेम कुणाला न कळले वडिलांचे, स्वार्थी जग हे सारे ठरवती तुमच्या पश्चात तुमचे. स्वार्थी जग हे सारे किंमत ठरवती तुमच्या पश्चात तुमचे. आई सवे सुखाच्या ठेवती हिशोब फक्त, दुःख यातना कष्ट उपसले किती माऊलीने, न ठेवती तिची किंमत दमडीचीही. वडिलांचा करती मान पान, करती अहो जाऊ. आईला शब्द फक्त तूपणाचे, आई काय करतेस तू? विचारती फक्त जणू आई तुमची, फक्त बनवती भाकर. घालते तुमच्या मुखात बनवूनी भाकर, म्हणून जाहलीस माते तूच जगी चाकर. विचारती फक्त जणू आई तुमची बनली चाकर, घालते तुमच्या मुखात बनवूनी भाकर. सर्व सुखाचा हिशोब ठेवा माता पित्यांच्या संगे, जगाची हीच नीती आहे शिकवण अंगीकारले सर्वांनीच या जगी. माता पित्याशिवाय नाही आयुष्याला रे शोभा, आशीर्वादाचा हात हवा जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत, हीच असावी उरी भावना. करतील जग सारे मग तुमचाच हेवा. जपून चाल रे गड्या, तुझ्याकडे आहे जोपर्यंत भरलेला खिसा, साथ देतील तुला सारेच रात्रंदिवसा, संपेपर्यंत हाच पैसा. जर गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आई वडिलांसाठी आहे. आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.